मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. माझी तमाम महाराष्ट्रातल्या मराठी जनतेला एकच सांगणं आहे की जर मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला काही झालं तर आपल्याला ह्या आरक्षणाचा फायदाच काय होणार आहे? म्हणून आपण सगळ्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं खंबीरपणा उभा राहून आपण आरक्षण 75% आरक्षण आपल्याला मनोज जरांगे पाटलामुळे भेटलेलं आहे. अख्खा हत्ती गेलेला आहे, आता फक्त शेपूट राहिलेलं आहे आणि हे शेपूटसुद्धा आता आपण घेतल्याशिवाय राहायचं नाही आहे. कोणी किती इवळलं तर ते गाढव आहे आणि ते गाढव म्हणजे फक्त पाण्याच्या टाकीवर बसलेलं आहे, तर ते तिथं गेलं कसं याचा विचार करा, त्याला खाली आणायचं कसं याचा विचार करू नका. जे ते गेलं ना त्याला वरून लोटून द्या, त्याचा कडेलोट करा, पण ते गाढव पाण्याच्या टाकीवर बसलेलं आपल्याला खाली उतरावं लागन, कारण तरच असे राजकारणातली गाढवं शांत बसतेन आणि आपल्याला आरक्षण भेटन. राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. भावांनो बहिणींनो, आज मला आहे का इतका राग आलेला आहे आणि त्याचं कारण तसंच आहे, त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा <clears throat> आणि माझं राग आल्याचं कारण जर पटलं तुम्हाला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या व्हिडिओला इतकं शेअर करा की जे जे आपल्या विरोधात आहेत का त्यांच्या ज्यांच्या बुडाला आग लागली पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर आता आज तिसरा दिवस आहे, मनोज जरांगे पाटील परत उपोषणाला बसलेले. लाजा वाटायला पाहिजे या सरकारला का यांनी शब्द दिलाय का आम्ही 15 तारखेपर्यंत सगेसोयरे या आरक्षणाचा आम्ही GR काढू, आम्ही ते लागू करू, अध्यादेश काढू. पण आज आता इतके तिसरा दिवस आहे जरांगे पाटील उपोषण करू राहिले, 15 तारीख अजून लांब आहे आम्हाला कळतं, पण तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या, <clears throat> ज्या सरकारनं आता 8व्या महिन्यापासून आंदोलनं चालू आहेत तेव्हापासून आतापर्यंत झालं नाही, तर हे 15 तारखेला होईन का? जरांगे पाटलांच्या लढ्याला निम्म यश आलं, निम्म्यापेक्षा जास्त यायला 75% यश आलेलं आहे, पण अजून बरेचसे असे लोक आहेत का ते आरक्षणापासून वंचित आहेत आणि त्यांना आरक्षण हे भेटलं पाहिजे. तर त्यांना आरक्षण हे ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतच नाहीत अशा लोकांसाठी सगळे सोयऱ्याचं आरक्षण आहे. पण मग ते जर व्हायलाच तयार नाही, त्याचा अध्यादेशच लागू व्हायला तयार नाही, मग याला जबाबदार कोण आहे? तर याला जबाबदार आहे फक्त राज्य सरकार. कारण राज्य सरकारला आहे का काही काही लोकांची चाटायची सवय लागलेली आहे आणि ती चाटता चाटता ती त्याच्यात इतके मशगूल झालेले आहेत का त्यांना मराठा समाजाचं घेणं देणंच नाही राहिलेलं.
म्हणजे इकडं माणसं आत्महत्या करू करू मरायला लागली, पण तरी यांना त्यांचं घेणं देणं नाही राहिलं. त्यांना फक्त खुर्ची, माणसं फोडायचे, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार, भर रस्त्यावरती महिलांचा विनयभंग, बास आमदाराकडून गोळीबार, गुंड एकमेकाला भिडू राहिले. म्हणजे महाराष्ट्राचा पार बिहार उत्तर प्रदेश करून टाकलं यांनी. पण यांना फक्त खुर्ची महत्त्वाची आहे. ज्या माणसांमुळं आपण या खुर्चीवर बसलेलो आहे ते माणसं यांच्यासाठी महत्त्वाचे नाही आहेत, बरोबर आहे का नाही? मग त्याच्याकरता मला असं वाटतं का ह्या सरकारला धडा शिकवण्यासाठी आता जी 2024ची निवडणूक येणार आहे का, याच्या इतकं मोठं आपल्याला साधन दुसरं कोणतंच नाही. आपण 2024च्या निवडणुकीत या सरकारला धडा शिकवू शकतो जर आपण एका जीवानी राहिलो तर. आपण मराठा आरक्षणाचं आहे का, आता मी मराठा आहे म्हणून सांगत नाही तुम्हाला, पण मराठा आरक्षणाचा आदर्श शेतकऱ्यांनी सुद्धा घेतला पाहिजे. कारण मराठी एक झाले तर त्यांना त्याचा फायदा झाला. तसं ज्यावेळेस शेतकरी एक होते ना का, त्यावेळेस शेतकऱ्यांना सुद्धा ह्या गोष्टीचा फायदा होईल. म्हणून आहे का सगळ्या शेतकरी वर्गाने एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. असो, आपण त्या विषयावर बोलणारच आहे, पण मनोज जरांगे पाटलांचा विषय चालू आहे. उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला अजिबात काळजी नाही आहे. सरकार काय करतं माहिती आहे का, एका नेत्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायची, त्याला पुढं तुम्ही विचार करा, जे जे लोक आज सत्तेत बसलेले आहेत का, त्या त्या लोकांनी का म्हणजे तीन पक्ष सत्तेत आहेत, तीन तीन तिगाडा आणि काम बिगाडा, ह्या तीन पक्षाच्या सदस्यां लोकांनी प्रत्येक पक्षाने एक माणूस पाळलेला आहे का तो आरक्षणाच्या विरोधात भुकायला ठेवलेला आहे त्यांनी, प्रत्येक पक्षाने ठेवलेला आहे. ध्यानात घ्या तुम्ही. आता तुम्हाला मी नावं नाही सांगत डायरेक्ट, पण तुम्ही ओळखा. एक एका पक्षाचा आहे तो, म्हणजे ज्या पक्षाचा मुख्यमंत्री छत्रपती शिवरायांची शपथ घेतो का आम्ही आरक्षण देऊच, त्याच पक्षाचा एक माणूस कोकणातून झेंडूबाम लावून रडतो आणि तो म्हणतो का आरक्षण भेटलं नाही पाहिजे, आम्हाला मराठा म्हणून सेपरेट आरक्षण लागतं. अरे जर मराठा म्हणून सेपरेट आरक्षण भेटलं असतं ना तर कुणबीत घुसायची गरज पडली नसती येड्या जातीच्या. हो, ध्यानात येतं का तुमच्या? झेंडूबाम लावून रडणे इतकं सोपं आहे का ते? हां, त्याला उपोषण करावं लागतं 17-17 दिवस. त्या पक्षांनी तो पाळला, दुसऱ्या पक्षांनी ते नाशिककर पाळलं.
विरोधात बोलायचं फक्त. त्यांना काय आहे, सुपाऱ्या द्यायले काय काय नु. आता मंत्री आहेत, ते मंत्रीच आरक्षणाच्या विरोधात बोलत आहेत. म्हणजे आरक्षण आपण त्या मंत्री साहेबांकडेच मागायची वेळ आहे आणि तेच लोक जर आपल्या विरोधात बोलू राहिले, कसं आपल्याला आरक्षण भेटन? भेटन का? मग ह्या लोकांना लाजा वाटायला पाहिजे ना. आणि तिसरे आपले ते पुण्याचे खासदार का आमदार ते चंपा, ते तसेच, ते एका पक्षाचे. म्हणजे प्रत्येक पक्षाने का एक माणूस फक्त बुडं घालून दिलेला आहे. म्हणजे ज्या एका माणसाची जी काय म्हणता येईल त्याला वृत्ती आहे तीच अख्ख्या पक्षाची धरावं लागेल ना. म्हणजे जे त्यांच्या मनात आहे, जे पुढं घालून दिलेले लोक आहे, जे त्यांच्या मनात आहे तेच म्हणणं अख्ख्या पक्षाचं नाही असं का म्हणू नये मग आपण? तुमच्या ध्यानात येतं का? म्हणजे ह्या पक्षांनी जाणून बुजून हे लोक पुढं घातलेले आहेत आपल्याला आरक्षण भेटू नये म्हणून. पण या सगळ्यांचं आहे का, म्हणजे मी आता उघड सांगतो का महाराष्ट्रात जेवढे राजकारणी आहेत का, अख्ख्या राजकारण्यांचा बाप मनोज जरांगे. ध्यानात येतं का तुम्हाला? आता मी मराठा आहे तरी मी काय माझ्या तोंडाने सांगतो का जर तुमच्याकडं मराठा समाजाचा आणि आत्ता आमदार असलेला माणूस परत जर निवडणुकीला उभा राहिला ना, त्याला मतदान करू नका. ते बाकीचे कोण काय म्हणतं 160 पाडून 170, तुम्ही पाडाच, तुम्ही पाडाच त्यांना, आम्हाला त्याचं काहीच देणं घेणं नाही, सोयीर सुतकच नाही, ते पाडलेच पाहिजे. विचार करा तुम्ही, आपल्याला आरक्षण हे एवढं थोडंफार जी भेटलं का, हे फक्त जरांगे पाटलामुळं भेटलं. आता ते कोकणचं एक नेपाळी ते काय म्हणलं होतं का नारायण राणे समितीनं आरक्षण दिलं आणि मग टिकलं का म्हणून नाही, टिकलं का नाही? आता विचार करा तुम्ही, सत्तेत बसलेले गाढवं म्हणजे नाही का एका पाण्याच्या टाकीवर एक लय मोठं गाढव जाऊन बसलं आणि त्याला खाली कसं घ्यायचं असं लोक विचार करायला लागले. पण त्याला खाली घेण्यापेक्षा ह्या विचार करा का ह्या गाढवाला त्या पाण्याच्या टाकीवर सोडलंय कोणा? आलं का ध्यानात तुम्हाला? म्हणजे याचा अर्थ हे जे गाढव आहेत हे त्या खुर्चीवरती बसवले कुणी? आपणच बसवले ना. मग आपल्याला आकली नाही असं म्हणावं लागेल ना. त्यांच्या काय चुका आहे त्याच्यात? ह्या गाढवाला त्या पाण्याच्या टाकीवरती आपण चढवलं, त्याला चढता नाही येत.
ध्यानात घ्या तुम्ही. मग आता त्या गाढवाला पाण्याच्या टाकीवरून खाली उतरायचंय, त्याला तर उचलून आणता येणार नाही, त्याला लुटून देता येणार नाही, कारण ती मरण. मग याच्याकरता ते गाढव आहे का शिकळून, शिकळ कळतं का तुम्हाला, शिकळून खाली आणावं लागेल त्याला, त्याच्याशिवाय ते गाढव खाली येणार नाही. हा मुद्दा महत्वाचा आहे हा. आणि बऱ्याच लोकांना, आणि किती लोक बोलले राव मराठ्यांच्या विरोधात. मनोज जरांगे पाटील त्यांच्या सभेतून सांगतेत का मराठ्यांनी शांत राहायचं. दुसरं सांगतेत मराठा आणि ओबीसी गाव पातळीवरती एका जीवाना राहतात, आणि हे खरं आहे. तुम्हाला सांगतो, <clears throat> ओबीसी त्या महाशयाच्या मेळाव्याला जातात, मराठे जरांगे पाटलाच्या मेळाव्याला जातात, पण तिथून आले का, तिथून आल्यानंतर हे दोन्ही लोक एका ठिकाणी बसून जेवण करतात, एका ठिकाणी बसून गप्पा मारतात, पण ते परत त्याचा विषय काढीत नाही. कारण सांगतो तुम्हाला मी, कारण त्यांना माहिती आहे, ओबीसी समाजाला पूर्ण माहिती आहे का आरक्षण हे मराठ्यांच्या हक्काचं आहे, ते त्यांना भेटणारच आहे. कोण किती बोंबललं किवळलं त्यांना माहिती आहे, ज्याचं आहे त्याचं त्याला भेटणार आहे. जरांगे पाटील याच्यावर आहे का एक उदाहरण देत राहते, लय भारी, मला आवडलं ते उदाहरण का बुवा, एखाद्या माणसाचं जमीन हरवली, जमीन हरवली, पण ती जमीन, त्या जमिनीचा उतारा सापडलाय, ध्यानात येतं का तुमच्या, त्या जमिनीचा उतारा सापडलाय आणि मग तो शेतकरी ती जमिनीचा उतारा घेऊन कोणाकडे जाणार, तलाट्याकडे जाणार, बरोबर आहे की नाही? मग तलाट्यांनी ते जमीन सापडून द्यायची ना त्याची, ते काम कोणाचं आहे, तलाट्याचं. उतारा सापडलाय, जमिनीचं नाव म्हणजे नक्षा कळालाय, सगळं कळलंय, पण मग ते त्याच्या जमीन सापडून त्या जमिनीवरती दुसराच कब्जा करेल ना दुसऱ्यानेच, मग त्या कब्जावाल्या माणसाला उठून देणं काम कोणाचं आहे, तलाट्याचं, म्हणजेच सरकारचं. म्हणजे आम्ही कुणबी सापडलोय, आम्ही त्याच्यात आहे, पण तरी आम्हाला जर त्याच्यात घुसून देत नाही ना, आमचं आरक्षण दुसरेच खातेत, याला काही अर्थ आहे का? बरोबर आहे का चूक आहे? धंदा असा नाही करायचा का तो तोट्यात जाईन, फायद्यात राहतान, कायद्यात राहतान तर फायद्यात राहतान, बरोबर आहे का नाही? पण काही काही गाढवांना ते कळानाच, ते फक्त पाण्याच्या टाकीवर बसवलेले एवढंच कळतं त्यांना.
आलं का तुमच्या ध्यानात? असा विषय चालू आहे. आता मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. माझी तमाम महाराष्ट्रातल्या मराठी जनतेला एकच सांगणं आहे की जर मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला काही झालं तर आपल्याला ह्या आरक्षणाचा फायदाच काय होणार आहे? म्हणून आपण सगळ्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं खंबीरपणा उभा राहून आपण आरक्षण 75% आरक्षण आपल्याला मनोज जरांगे पाटलामुळे भेटलेलं आहे. अख्खा हत्ती गेलेला आहे, आता फक्त शेपूट राहिलेलं आहे आणि हे शेपूटसुद्धा आता आपण घेतल्याशिवाय राहायचं नाही आहे. कोणी किती इवळलं तर ते गाढव आहे आणि ते गाढव म्हणजे फक्त पाण्याच्या टाकीवर बसलेलं आहे, तर ते तिथं गेलं कसं याचा विचार करा, त्याला खाली आणायचं कसं याचा विचार करू नका. जे ते गेलं ना त्याला वरून लोटून द्या, त्याचा कडेलोट करा, पण ते गाढव पाण्याच्या टाकीवर बसलेलं आपल्याला खाली उतरावं लागन, कारण तरच असे राजकारणातली गाढवं शांत बसतेन आणि आपल्याला आरक्षण भेटन. याचा तुम्ही नीट विचार करा. मी बोलतो म्हणजे मला तोंड दिलं म्हणून मी बोलतो असं आहे का काही? लोकशाही आहे आणि लोकशाहीत बोलण्याचा अधिकार आहे. तुम्ही राजकारणी लोक एकमेकावरती पार खालच्या पातळीला जाऊन टीका करता. काय त्याची पत्रकार परिषद झाली, काय ते बोलत होतं पिल्लू टिल्लू. अरे ही संस्कृती अशी आहे का परत स्त्री माते समान, स्त्रीबद्दल कधी वाईट बोलू नये, स्त्रीवर कधी संशय घेऊ नये. आणि ते बोलतं, आता जाऊन द्या त्या विषयावर बोलायचंच नाही मला, कारण घाणीच दगड मारून ती घाण अंगावर उडून नाही घ्यायची मला. आलं का तुमच्या ध्यानात? तेव्हा जाऊन दे, ते टिल्ले पिल्ले बोलतच राहते, त्यांचा विचार नाही करायचा जादा. पण आपलं सगळ्यांचं आता एकच लक्ष आणि आजकाल एकच पक्ष आपला आणि आरक्षणावर लक्ष. आपल्याला आरक्षण, मनोज जरांगे पाटील हे दोनच मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि त्या दोन मुद्द्यावरच आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. कोण किती बोंबलं तर त्याचा विचारच करू नका. म्हणजे तुम्ही विचार करा, कोकणचे नेपाळी झेंडूबाम, ते डांगरगांडीचं म्हातारं जे म्हणलं होतं पाटलांनी बाया नाचवल्या, मला वाटतं त्याच्या घरातल्याच नाचवल्या होत्या काय काय नु. म्हणजे पहा वृत्ती कशी आहे, ते कोकणचं पण बाई माणसावरच बोललं, हे डंगारगांडीचं म्हातारं पण बाई माणसावरच बोललं. आलं का तुमच्या ध्यानात? म्हणजे स्त्रीची इज्जत करणारे महाराष्ट्रात जर अशा अवलादी पैदा व्हायला लागल्या तर काय खरं राहिलं महाराष्ट्राचं? म्हणावं वाटतं ना मग, अरे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? पत्रकारावर हल्ले व्हायला लागले आता. म्हणजे जो पत्रकार आपल्या बाजूने बातम्या टाकीन तो आपला, आणि आपल्या कोणी विरोधात बोललं का त्याच्या गाड्या फोडायच्या, त्याच्या तोंडाला शाई फासायची. ही लोकशाहीची हत्या नाही आहे का? आहे का नाही आहे?
इथून पुढं मग तो विरोधात कुणीच बोलायचं नाही. आणि जर कुणी विरोधकच नसला ना तर काय होईन याचा विचार तुम्हीच करा, आम्ही सांगतच नाही. तेव्हा भावांनो बहिणींनो, आपल्याला आहे का ह्या बाकीच्या पांचट गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा आणि सगळ्यात महत्त्वाचं राजकारणावरती अजिबात लक्ष देऊ नका. मराठ्याच्या पोरांनी राजकारणावरती लक्ष देऊ नका, राजकारणावरती बोलू नका. आपलं फक्त आरक्षणावरती ध्यान ठेवा. आपल्याला आरक्षण भेटणार आहे, भेटलेलंच आहे आणि आपण आरक्षणात गेलेलोच आहे. कोण किती इवळू द्या, टाकीवर चढलेले गाढवं, आलं का ध्यानात, आपणच बसवलेली, त्यांचा विचार करू नका. आरक्षण तर भेटणार आहे. आज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. जर जरांगे पाटलांच्या जीवाला काही झालं तर मग तुम्ही आहे आणि आम्ही आहे. बरोबर आहे का चूक आहे? मी डायरेक्ट स्पष्ट शब्दात बोलणारा माणूस आहे. ते ताकाला जाऊन गाडगं लपायचं आपलं काम नाही. इंजेक्शन द्यायचं तर डायरेक्ट द्यायचं, मग ते दंडात राहू नाही तर कुठं जाऊ, ते चोळून बिळून इंजेक्शन आपल्याला जमत नाही. पटलं तर घ्या, नाही पटलं व्हिडिओ वर लोटून द्या. बरोबर आहे का नाही? तेव्हा सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.